Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, साथ स्वामींची या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण होळीच्या दिवशी करण्याचे उपाय यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यंदा होलिका दहन 24 मार्च रोजी आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आले आहेत, जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता, आर्थिक संकट दूर करू शकता. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एकच छोटं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात, तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात, त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. तर आता आपण होळीच्या दिवशी कोणते उपाय करू शकतो ते पाहणार आहोत. तर उपाय नंबर 1, होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मी मंत्र असेल त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. उपाय नंबर 2, आर्थिक संकट दूर करण्यासाठी हा उपाय. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. याच सोबत त्या राखेची पुडी बांधा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. उपाय नंबर 3, घरात सुख शांती येण्यासाठी हा उपाय आहे. तर घरात सुख शांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडणे मिटतात आणि घरात सुख शांती येते. उपाय नंबर 4, घरावरील वाईट दृष्टी दूर करण्यासाठी हा उपाय आहे. जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. सांगितलेले उपाय तुम्ही मनोभावे केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला या उपायांचा नक्कीच लाभ होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी साथ स्वामींची या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.